ओके मित्रांनो, भाग क्रमांक 1 व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, प्रेसिडिंग ऑफिसर, केंद्राध्यक्ष आणि त्याचे सहाय्यक अधिकारी यांना सर्वात महत्त्वाचे काम करायचं असतं निवडणूकच्या दिवशी की आपल्याला सर्व पाकिटांची माहिती भरायची असते. प्रत्येक पाकिटांची माहिती, त्यामध्ये असलेले जे लहान पाकिट असतात ते आणि त्यात असलेले सर्व फॉर्म मी नमुनासह या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. आपला व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, आपण तिथून पाहू शकता. ओके, त्यानुसार आपण जे असंविधानिक लिफाफे पाहिले होते त्यात 3 नंबरचं जे पाकिट होतं त्या पाकिटमध्ये नमुना 12 ब निवडणूक कार्य प्रमाणपत्र या अंतर्गत आपल्या बूथवर मतदान झालं असेल तर केंद्राध्यक्ष यांनी म्हणजे नोंदवलेल्या मतांचा हिशोब आणि आपली दैनंदिनी यात वेगळ्या पद्धतीने नोंद घ्यायची आहे हे लक्षात असू द्या. त्यानंतर मतदान अधिकारी 1 आणि मतदान अधिकारी 2 या दोन्ही अधिकाऱ्यांनी आपापल्या नोंद आपापल्या रजिस्टरमध्ये वेगळ्या पद्धतीने नोंद घ्यायची आहे. काही गोष्टी काळजीपूर्वक करायच्या आहेत, त्याविषयी मी जास्त चर्चा न करता नेमकं आपल्याला काय करायचं आहे याविषयी माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओ लवकरच येणार आहे निवडणुकीच्या इतर कामासंबंधी. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र म्हणजे काय, त्याला इंग्रजीमध्ये EDC असं म्हणतात, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट. मित्रांनो, एखाद्या वेळेस जे कर्मचारी असेल तो कर्मचारी त्याची नियुक्ती त्या ठिकाणी झाली असेल की ज्या ठिकाणी त्याचा मतदारसंघ आहे, मग अशा वेळेस त्याच्या मतदानाचा अधिकार आपल्याला डावलता येत नाही. म्हणून सदर व्यक्ती निवडणूक आयोगाला एक फॉर्म भरून देत असतो. तो ह्या पद्धतीने असतो. हा सर्व फॉर्म भरून दिल्यानंतर त्यांना एक प्रमाणपत्र दिलं जातं, ते ह्या पद्धतीने असतं. हे प्रमाणपत्र आपल्या बूथवर कोणत्या अधिकारी किंवा कर्मचारीने आपल्याला दिलं तर त्याला मतदान आपल्या बूथवर करू द्यावं लागतं. तर मित्रांनो, आता आपण एक उदाहरण म्हणून पाहूया की असे मतदान किंवा अशी परिस्थिती आपल्या बूथवर निर्माण झाली तर प्रत्येक केंद्राध्यक्ष आणि मतदार अधिकारी जो आहे त्यांना आपापली भूमिका कशा पद्धतीने पार पाडावी लागणार आहे. ओके, तर मित्रांनो, समजा आपल्या टीममधून मतदार अधिकारी क्रमांक 3 यांना हे सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. मग अशा वेळेस त्यांनी काय करायचं की केंद्राध्यक्षांची परवानगी घ्यायची, नॉर्मली त्यांना सांगायचं की मला इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट मिळालेलं आहे, मला या बूथवर मतदान करायचं आहे. ओके, आणि त्यानंतर आपले मतदार अधिकारी क्रमांक 1 यांच्या जवळ जाऊन ते सर्टिफिकेट त्यांना द्यायचं. त्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 1 काय करतो की सदर व्यक्ती जे आपल्याजवळ आली असते त्यांचं नाव चिन्हांकित मतदार यादीमध्ये चेक करतो आणि तिथं टिकमार्क करत असतो. पण हे आपले जे अधिकारी आहेत ज्यांना इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट मिळालेले आहेत त्यांचं नाव तर मतदार यादीमध्ये नसेल का, कारण की ते सदर मतदारसंघामध्ये आहेत पण त्यांची इलेक्शन ड्युटी दुसऱ्या गावामध्ये लागलेली आहे, मग त्यांचं नाव त्या मतदार यादीमध्ये नसेल. मग अशा वेळेस काय करावं, तर अशा परिस्थितीमध्ये मतदार अधिकारी क्रमांक 1 जवळ जी चिन्हांकित मतदार यादी आहे त्याच्या शेवटचा जो मतदार आहे त्या यादीमधला, त्या मतदारच्या खाली म्हणजे सर्वात शेवटी सदर व्यक्तीचे नाव नमूद करावे आणि त्यांनासुद्धा जो क्रमांक दिला जाईल तो सर्वात शेवटचा असेल त्यानंतरचा. ओके. त्यानंतर सदर अधिकारी किंवा सदर कर्मचारी ज्यांना हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे ते मतदार अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे जातील. त्यावेळेस मतदार अधिकारी क्रमांक 2 कडे जी नोंदवही असते ज्यामध्ये ते नोंद करत असतात नमुना 17A, त्यात नोंद करताना सर्वात अगोदर त्यांचा अनुक्रमांक लिहायचा, ऑब्लिक त्यांचा भाग क्रमांक लिहायचा, ऑब्लिक त्यानंतर त्यांचा विधानसभा क्रमांक लिहायचा. आता हे जे सदर व्यक्ती आहेत, कर्मचारी किंवा अधिकारी आहेत, यांचा अनुक्रमांक 116 आहे, भाग क्रमांक 12 आहे आणि त्यांचा मतदारसंघ म्हणजे विधानसभा किंवा लोकसभा क्रमांक त्यांचा 01 आहे. ओके. मग त्याची नोंद कशी होईल की 116/12/01 आणि शेराच्या रकानामध्ये सर्वात शेवटी EDC मतदार असे लिहून त्यांची नोंद करावी. ओके. या ठिकाणी अधिकारी क्रमांक 1 आणि अधिकारी क्रमांक 2 या दोघांचे काम इथं जबाबदारी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर त्यांना बॅलेट दिले जाईल. बॅलेट हे केंद्राध्यक्ष देऊ शकतात किंवा इतर अधिकारी देऊ शकतात आणि ते मतदान करू शकतात. त्यानंतर हे सदर सर्टिफिकेट असेल, निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र, हे केंद्राध्यक्षांनी त्यांच्या ताब्यात घ्यावे आणि आपल्या केंद्राध्यक्ष दैनंदिनी यात मुद्दा क्रमांक 10 बघा या ठिकाणी नमूद करताना विशेष काळजी घ्यायची आहे. त्यासाठी उदाहरण म्हणून समजा त्या बूथवर सर्व मतदान मिळून 612 झालेले, तर अशा वेळेस मतदान केंद्रावरील एकूण मतदारांची संख्या या ठिकाणी 612 लिहावं आणि त्यापुढे कंसामध्ये 611 प्लस EDC म्हणजे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट 1 असं लिहावं आणि प्लस करावं. म्हणजे 611 हे त्यांचे चिन्हांकित मतदार यादीतलं मतदान होतं आणि हे जे एक मतदान आहे हे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटने झालेलं मतदान आहे हे या ठिकाणी नमूद होतं. अशा पद्धतीने आपण कंसामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन तिथं लिहा. ओके. त्यानंतर अशीच माहिती आपल्याला केंद्राध्यक्षांच्या 17C या फॉर्म म्हणजे नोंदवलेल्या मतांचा हिशोब मुद्दा क्रमांक 5 या ठिकाणी सुद्धा याच पद्धतीने लिहायचा आहे. ओके. आणि ही सर्व माहिती लिहिल्यानंतर मग केंद्राध्यक्षांनी सदर जो फॉर्म आहे म्हणजे सदर ED certificate म्हणजे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र हे असंविधानिक लिफाफा यात पाकिट क्रमांक 3 मध्ये ते सबमिट करायचं आहे. ओके. अशाच पद्धतीने.
केंद्राध्यक्ष दैनंदिनी 17A आणि नोंदवलेला मतांचा हिशोब म्हणजे केंद्राध्यक्षांच्या 17C हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, प्रत्येक पॉईंट मुद्दा कोणाला लागू आहे आणि त्यात काय माहिती भरायची याविषयी डिटेल इन्फॉर्मेशनचा एक व्हिडिओ आपण आणणार आहोत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ आपल्याकडनं दुर्लक्षित होणार ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, आपण तिथून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता, तिथं अतिरिक्त माहिती मिळेल.
अधिक माहितीसाठी.
ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye. महत्त्वाचं म्हणजे.